नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुक्यामध्ये अ, सकल मुस्लिम समाज ही एक संघटना स्थापन होतीये आणि यासाठी संपूर्ण मावळ तालुक्यातून त्यांनी पदाधिकारी निवडलेले आहेत आणि त्याच्यासाठीच खरं तर या ठिकाणी त्यांनी अ, एक मिटिंग घेण्यात आलेली. त्या मिटिंग संदर्भातच आपण अ, त्यांचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत त्यांचा ही संघटना स्थापन करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे?
मावळ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष काँग्रेस पार्टी गफूरभाई शेख. आज जे इथं बघितलं की मावळ तालुक्यामध्ये सर्व एकत्र येऊन मुस्लिम समाजाचे जे अ, संस्था संस्था पुढे आली और ये नवीन कामं सुरू झाले सर्व जाती जमातीला या एकत्र घेऊन, तर फार आनंद होतोय. आणि मी मावळ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष हैसियतनी अ, रज्जाकभाई इस्मालभाई शेखला अध्यक्षबद्दल अभिनंदन आणि आभार आणि अ, मुबारकबाद देतो.
खरं तर संघटना स्थापन झालेली आहे आणि अ, संघटना म्हटली का ध्येय धोरण आली आपली, काय सांगाल, काय ध्येय धोरण आहे?
आता यातमध्ये उद्देश म्हणायचं म्हटलं तर आम्ही आता या ठिकाणी सर्व समाज एकत्र येऊन कुणावरही जर तुम्ही ज्याप्रमाणे म्हणले सुरुवातीला कुणावरही अन्याय होणार नाही आणि अन्याय झाला तर आम्ही ते कुठल्याही घटकातील अन्याय असो त्यासोबत आम्ही नेहमी असू, इराराने भाग घेऊ, जेणेकरून आमच्या समाजाला देखील सर्व स्तरातून सर्व समाजातून मदत कशी होईल, तर हा आमचा प्रमुख उद्देश आहे. मग आता आमचे काही प्रश्न आहेत, सामाजिक आहेत, शैक्षणिक आहेत. उदाहरणार्थ बाबा उर्दू शाळा ज्या आहेत त्या प्रोग्रेसमध्ये आणणं किंवा अजून एखादी शैक्षणिक संस्था मोठी उभी करणं. आता आमचे स्टुडंट आहेत, मग डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना प्राधान्य देणं, की जे गरिबी गरीब लोक आहेत त्यांना शैक्षणिक क्षेत्रात मदत करून त्यांना एक उत्स्फूर्तपणे असा पाठिंबा द्यायचा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतात ते आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी संस्था संघटना तुम्ही स्थापन झाली, नक्की तुमचा उद्देश काही आहे का याच्यामध्ये, काही हेतू ठेवला का?
अजिबात नाही, अजिबात नाही. कारण वे- भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, मताचं दिलेलं आहे, त्यामुळं तो त्याचं मतदान कसं करेन, काय करेन, आणि अलीकडचा काळ अ, बदललेला आहे पूर्ण, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही.
बर.
आणि असं आमचं कुणावर बंधन नाही. आम्ही फक्त सामाजिक प्रश्न सोडवण्याकरता या व्यासपीठावर एकत्र आलेलो आहे. कारण काही निरंतर टिकाव, कायम टिकाव, आणि ह्याच्यामध्ये कुठला अर्थ, आम्हाला बरीच कामं करायची.
तालुका सकल मा मावळ तालुका मुस्लिम समाजाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याबद्दल मी सर्वांचे पहिले प्रथमतः आभार मानतो. आत्ता जी कार्यकारिणी निवड झाली आहे ती सामाजिक ऐक्य, जे काय समाजातील प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकवटून सर्वांना एकत्रित करून सर्वांचे प्रश्न जाणून त्या प्रश्नामध्ये बरेच वर्षापासून जे काय आमचे प्रलंबित प्रश्न शैक्षणिक आहे, सामाजिक आहे, आरोग्याविषयी आहे, युवकांसाठी नोकरीसाठी आहेत, ते सुटत नाहीत. बरेच वर्ष झाले मुस्लिम समाज म्हणजे थोडा असंतोष आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्या अकबरबाय यांचा खारीचा म्हणजे मोठा वाटा आहे जे याच्यामध्ये आहेत, यांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि आम्ही ह्याच्यापुढं चांगलं कार्य करू, सर्वांना घेऊन करू. समाजाला सामाजिक ऐक्य जपणं, समाजामध्ये जातीय सलोखा राखून सामाजिक उप उपक्रम राबवणं आणि आपण सर्वजण बंधुभाव वाढवावा हे सांगा.
मला बोलायला आनंद होतो की आमच्या तालुक्यामध्ये आम्ही मुस्लिम संघटनेची स्थापना केली आणि त्याचं ध्येय धोरण आणि उद्देश एवढंच आहे की आमच्या समाजाचे बरेचसे प्रश्न प्रलंबित असतात आणि आमचा समाज असा विखुरलेला आहे. तर संघटित झालं तर काही राजकीय मंडळी आमच्याकडे लक्ष देतील, आमच्या समाजाचं थोडंफार का होईना कल्याण होईल. आमचा समाज एका प्रकारे मा मागासलेला आहे, तर त्यामुळं आम्ही एकत्र येऊन जे संघटनेची स्थापना केली आणि त्याच्या तालुका अध्यक्ष आमच्या तालुक्याच्या अध्यक्षपदी राजाभाई मन्यार यांची निवड झालेली आहे. पण बाकी कार्यकारिणी तुम्हाला कळलेलीच आहे. तर आता इथून पुढे आम्ही हेच आपलं आम्ही कोणत्या पार्टीशी स संलग्न नाही आहे. आम्ही आपलं एक सामाजिक आमचं संघटन आहे, स्वतःचे काही अडीअडचणी सोडवणे करतात.
की सर्वांनी मिळून एकत्र काम करावे आणि मुस्लिम समाजाचा एकच उद्देश आहे की मुस्लिम समाजाची जी अडचणी आहे ते सर्वात प्रथम सोडण्याचा प्रयत्न करायचा. कारण की सध्या मुस्लिम समाजाचे फार साऱ्या अडचणी आहे, त्या अडचणीला फक्त म्हणजे एक आश्वासन दिलं जातं की तुमचं हे काम केलं जाईल, ते काम केलं जाईल, पण ते काम काय होत नाही. त्या कामामध्ये प्रत्येक वेळेस अडथळा येतो. आता जाऊन जी आमची संघटन उप आमची जी संघटना ओपन केले समस्त मुस्लिम समाज, तर त्यामार्फत आम्ही त्या समाजाचं पूर्णप्रमाणे मुस्लिम समाजाचं काम करून घेण्याचा प्रयत्न करू.
खरं तर आपण ह्या ठिकाणी पाहिलं की ही जी संघटना आहे सकल मुस्लिम समाज संघटना जी आहे, ही संघटना मावळ तालुक्यामध्ये एक शैक्षणिक काम करणारे किंवा जे अडीअडचणी असतील कोणत्याही समाजाला किंवा मुस्लिम समाजाच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच खरं तर हा हा ही जी संघटना ही संघटना काम करणार आहे. म्हणजे आमचे शैक्षणिक प्रश्न असतील, आमचे सामाजिक प्रश्न असतील, आमचे विवाहाचे प्रश्न असतील, आमच्या काही शासकीय योजना असतील, या सगळ्यासाठी खरं तर आम्हाला हे सगळं काम करायचंय अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी या संघटनेने घेतलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ही जी संघटना आहे, ही संघटना सामाजिक काम कशी करते हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे एकंदरीत मावळ तालुक्यामध्ये अशा प्रकारची संघटना स्थापन झाल्यानंतर समाज एका छत्राखाली येणार का हेही पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल कामशे.